नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. पाटील हॉस्पिटल येथे रोगनिदान शिबिरात 100 रुग्णांची तपासणी. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उपक्रम. अहमदपूर येथील डॉक्टर पाटील हॉस्पिटल व चंद्रशेखर भालेराव यांच्या संयुक्त विद्यमानाने महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित रोगनिदान शिबिरात 100 व्यक्तीची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री बाळासाहेब जाधव होते, तर उद्घाटक म्हणून उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे व त्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, चाकूरचे तहसीलदार नरसिंग जाधव, शिवानंद हेंगणे, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर स्वामी, प्रशांत घाटोळ, दयानंद पाटील, अजहर बागवान, गणेश कोदळे, चंद्रशेखर भालेराव हे उपस्थित होते. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या रोगनिदान शिबिरात हृदयासंबंधी तपासणीसाठी डॉक्टर अभिजित येलाले, डॉक्टर ऋषिकेश पाटील, डॉक्टर नेहा पाटील यांनी 2D इकोच्या माध्यमातून रुग्णाची हृदय तपासणी केली. तसेच रक्ताच्या 25 मोफत तपासणी करण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी संगनगिरे, सुमित आंबेकर, माधव आडे, देवा रेड्डी आदींनी कार्यक्रमास परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रशेखर भालेराव यांनी केले, तर आभार कपिल बिराजदार यांनी मानले. असेच ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित येलाले, लातूर येथे हृदयरोग तज्ज्ञ म्हणून काम करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण पाटील हॉस्पिटल अहमदपूर येथे रुग्णांसाठी, हृदयरोगांसाठी आणि बाकी इतर रुग्णांसाठी एक मोफतमधला आपण एक कॅम्प घेतला आहे, ज्या अंतर्गत आपण बऱ्याचशा तपासण्या, ज्यामध्ये की ECG असेल, काही रक्त तपासण्या असतील, इवन 2D eco म्हणजे हृदयाची सोनोग्राफी असेल किंवा मशीनवर चालायची जी ट्रेडमिल टेस्ट असते, ह्या सर्व टेस्ट जे काही गरजू व्यक्ती आहेत, गरजू पेशंट्स आहेत, त्रासलेले आहेत, त्यांच्यासाठी मोफतपणे आज आपण इथे अरेंज केलेलं आहे. त्या अंतर्गत साधारण आपण 100 ते 125 पेशंटला मोफत तपासण्या केल्या आणि त्यांना मेडिसिन पण मोफतमध्ये आपण पुरवलेलं आहे. प्रतिसाद खूप चांगला होता. असाच प्रतिसाद दरवर्षी भेटावा अशी आमची अपेक्षा आहे आणि इथून पुढे आम्ही असे कॅम्प्स घेतो. धन्यवाद.
ओके.